नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from simple cooking. आज आता मी काय करणार आहे, तोंडली भात गोवन पद्धतीचा आणि टोमॅटो आपण रसम करणार आहोत, कारण आपण रसमची पावडर केली होती आणि गोवन स्टाईलचाच आपण बटाट्याचं भुजणं करणार आहोत. तर चला आपण आता किचनमध्ये जाऊन सामान बघू. गोवन स्टाईलचा हा भात करण्यासाठी मी हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तर हे धुवून चांगले अर्धा तास भिजवले आहेत. त्यानंतर आता त्यासाठी मी ही तोंडली कापून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी हा थोडासा काळा मसाला, घरचा काळा मसाला आपण मसाले भातात टाकतो तो हा मसाला आहे. त्यानंतर हा थोडासा बिसीबेळे भात मसाला आहे, हा माझ्याकडे होता. मोहरी, हिंग, मीठ आणि हे वाटण मी करून घेतलेलं आहे. आपल्याला मसाले भातात लागतं ते हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ. मग ही हळद आहे. हे जिरं आपण त्या वाटणात घातलं होतं म्हणून मी हे जिरं तुम्हाला दाखवायला घेतलं आहे. आणि आपल्याला रसम करायचं आहे तर रसम पावडर मी काढून घेतलेली आहे. रसममध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे, हे तिखट, ही मोहरी आणि या गोव्यानीज राईसमध्ये ओला नारळ घालतात, तो हा ओला नारळ मी खाऊन घेतलेला आहे. हा ओला नारळ आहे. आपण तुपाची फोडणी देणार आहोत भाताला. आणि रसम करण्यासाठी हे वरण मी शिजवून अगदी एकजीव करून घेतलं. हे बघा, ही आपल्याला डाळ एकच चमचा घालायची, पण मी वरणाचं पाणी काढून ठेवलेलं आहे, त्यामुळे ते आपण घालू. तर जेव्हा रसमची आपण रेसिपी करू त्यावेळेस मी तुम्हाला ते दाखवते. आता आपण आधी मसाले भाताला फोडणी देऊन घेऊया आणि मग पुढची आपण रेसिपी बघू. तर कुकरमध्ये आता हा कुकर तापला की मी यामध्ये 2 चमचे तूप टाकणार आहे. आपली तयारी सगळीच आहे. हा कुकरमध्ये भात शिजायला इकडे लावायचा आणि इकडे आपण रसम पावडर करायची, सॉरी टोमॅटो रसम करायचा आहे. टोमॅटो रसम करण्यासाठी आपल्याला लागणार आहे टोमॅटो. रसम पावडर मी तुम्हाला दाखवली, तिखट दाखवलं. आपण रसम पावडरला तुपाची फोडणी देणार आहोत, त्यामध्ये आपण ही लाल मिरची वापरणार आहोत. त्यामुळे आणि वरण मी तुम्हाला दाखवलं आहे. आता रसममध्ये चिंच टाकतात, पण माझ्याकडे ही चिंचगुळाचं चटणी तयारच आहे, त्यामुळे मी ही चिंचगुळाची चटणीच टाकणार आहे, म्हणून मी चिंच काही भिजत घातली नाही. पण तुम्ही घरी करत असाल तर तुम्हाला चिंच भिजत घालावी लागेल. आणि गूळ थोडासा त्याच्यात टाकला जातो. तर आता हे मी 2 चमचे तूप या कुकरमध्ये टाकते आहे आणि हे तूप आता मी बाजूला ठेवते. आता आपण तयारी करूया. मोहरी, हिंग आणि हळद याची फोडणी लागेल. त्यानंतर आपण खडे मसाले घालणार आहोत याच्यामध्ये. तर खडे मसाल्यामध्ये मी हे घेतलं आहे काळं मिरं आणि ही थोडीशी लवंग आणि हे तेजपान. तर आता तुमच्यासमोरच मी ही फोडणी घालत आहे, तुम्ही बघा. आता ही मोहरी मी घातली तुपामध्ये, माझी मोहरी फुटलेली आहे म्हणून हा थोडासा हिंग घालते आहे. हिंग झाल्यानंतर यामध्ये आता आपण हे 4-5 काळे मिरे आणि 2-3 लवंगा या मी घातल्या. या फुटतात, त्याच्यावर झाकण ठेवते, कमी करून घेते. यामध्ये आता तेजपान टाकायचं राहिलं आहे, ते तेजपान मी टाकते. आता घालूया थोडीशी हळद आणि आपलं जे वाटण आपण मसाले भातासाठी केलं होतं ते हे वाटण, हे वाटण मी यामध्ये घालते. आणि वाटणासोबतच आपण आता ही तोंडली पण यामध्ये घालून घेऊ. आता व्यवस्थित याला हलवूया. आणि यामध्ये आता हा मी तांदूळ टाकते आहे. हा तांदूळ मी किती घेतला ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला यात तिखट टाकायची गरज नाही, कारण आपण वाटण भरपूर व्यवस्थित याच्यात घातलंय. याला आता आपण असं छानपैकी परतून घेतो आहे आणि याच्यामध्ये ओला नारळ टाकला जातो, त्यामुळे थोडंसं पाणी याच्यामध्ये जास्त लागतं. तर आता यामध्ये मी पाणी टाकते, म्हणजे आपल्याला मीठ टाकता येईल. आता हे चांगलं हलवून घेऊया. थोडं पाणी अजून घालते. आता यामध्ये आपण हा ओला नारळ घालतोय थोडासा, 2 चमचे ओला नारळ मी घातला. आता यामध्ये राहिलंय आपलं मीठ. तांदूळाच्या हिशोबाने मी मीठ घातलेलं आहे. आणि आता हा आपला घरचा काळा मसाला, आपण मराठी लोक काळा मसाला मसाले भातात घालतो आणि हा साऊथ इंडियन बिसीबेळे भात मसाला आहे, हा पण मी घालते आहे. तर हा आता आपला व्यवस्थित TondliBhat, गोवन TondliBhat आपला तयार झालेला आहे. आता याला मी बाजूला ठेवते, दुसऱ्या आपण गॅसवर याला शिफ्ट करूया आणि आता आपण रसमची तयारी करूया. हे मी बंद करते, हा गॅस लावते. रसमची तयारी करताना मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की रसमसाठी जो नारळ जो हे वापरला जातो टोमॅटो, तो अतिशय बारीक असतो आणि याला बराच वेळ ते उकळवतात. हा टोमॅटो हातानेच कुचकरून घ्यायचा असतो. आता या गंजामध्ये मी हा टोमॅटो घेते थोडासा आणि हा टोमॅटो आपण हाताने थोडासा कुचकरून घेऊ. मिक्सरमध्ये टाकायचा नाही, हा फक्त हातानेच थोडा थोडा कुचकरायचा आणि मग हे सगळं मिश्रण एकत्र करून चांगली त्याला उकळी आणायची. फक्त हे हाताने कुचकरण्याचं कारण एवढंच आहे की याच्यासमोर टोमॅटोच्या वर जो गर असतो तो मोकळा होतो गंजामध्ये आणि त्या गराची चव त्या टोमॅटो रसमला फार छान लागते. टोमॅटो डायरेक्ट शिजत नाही, टोमॅटोची सालं छान पटकन शिजली जातात. तर हे हाताने मी करते, हातानेच करतात ते लोक, तर म्हणजे हे काही वापरत नाही, मिक्सर नाही वापरत, काही नाही. आणि टोमॅटो रसमला चव त्या हातामुळे फार छान येते. हातानेच ते टोमॅटो फोडून घ्यायचे असतात. काही काही ठिकाणी तर अर्धे अर्धे टोमॅटो करूनच हाताने असे पिळल्यासारखं त्याला करतात, पण मला ते शक्य नव्हतं म्हणून मी या पद्धतीने करत आहे. तुम्हाला मी दाखवते. याला आपल्याला गंजात आधी फोडणी द्यायची नसते, याला वरून फोडणी द्यायची असते, त्यामुळे फक्त हे मटेरियल आपल्याला एकत्र करायचं आहे छान. तर हे हाताने कुचकरून हे मटेरियल असं झालेलं आहे. आता या गंजामध्ये आपल्याला जे जे टाकायचं आहे ते मी टाकते. हे बघा, हे वरण मी छान असं मौसूद करून घेतलं होतं. हे वरण मी याच्यामध्ये घालते. बस एवढंच घालायचं आहे. आणि आपण करतो आहे वरणाचं पाणी. मी हे वरणाचं पाणी काढून घेतलं होतं, त्यामुळे मी हे वरणाचं पाणी यामध्ये टाकत आहे, कारण रसम पातळ असतं. आणि आता हे पूर्ण हाताने छान असं मिसळून घ्यायचं. रसम कधीच घट्ट राहत नाही. आता यामध्ये मी हे थोडंसं पाणी पुन्हा घालते, कारण आपलं रसम चांगलं भरपूर झालं पाहिजे म्हणून.
आता याच्यामध्ये आपण हे चिंच आणि गुळाची चटणी जी आहे ती टाकूया. माझ्याकडे सगळं गाळलेलं आहे व्यवस्थित, म्हणून मी याच्यामध्ये ही 3 आणि 4 चमचे चटणी टाकते. आणि आता आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेऊ. वरणाच्या पाण्यात थोडंसं वरण शिजवताना मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आता परत मीठ नाही टाकत आहे. मी त्याची चव घेणार आहे आणि चव घेऊन जर मला ते छान वाटलं तर मग मी मीठ काही टाकणार नाही. हे कालवल्यावर असं दिसतंय. आता हे मी चव घेऊन बघते. यात थोडं मीठ आपल्याला हवं. यामध्ये आत्ता आपण टाकणार आहोत भरपूर रसम पावडर. 2 चमचे रसम पावडर टाकली आहे, 1 चमचा मी तिखट टाकलेला आहे. हे आपण छान हलवलेलं आहे. आता याच्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकल्या जातात. हे हिरव्या मिरचीचे तुकडे, हे 3-4 तुकडे मी यामध्ये घालत आहे. आणि आता आपण मस्तपैकी रसमची फोडणी करून घेणार आहोत आणि मग रसम आपण उकळायला ठेवणार आहोत. त्या फोडणीसाठी मी तुपाची फोडणी रसमला देणार आहे. त्यासाठी मी हे 2 चमचे तूप यात घातले. रसमच्या फोडणीसाठी मी जिरं, हिंग असं सगळं वापरणार आहे. हे जिरं फुललं की मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकूया. आता हा गॅस मी कमी करते आहे. याच्यामध्ये मी एक काश्मीरी रेड चिली टाकली आहे आणि ही आपली तिखट असलेली एक मिरची टाकली आहे आणि ही 2-3 कढीपत्त्याची पानं टाकली आहे. हिंग तुमच्यासमोरच टाकला होता. आता आता हा रसम चांगला खळखळ खळखळ उकळवायचा, त्याशिवाय त्याच्यामध्ये चिंच, गूळ, रसम पावडर याची छान चव येत नाही. आता हे रसम उकळेस्तोवर आपण बटाट्याचं आपण भुजणं बघूया. तर आता हे बटाट्याचं भुजणं करण्यासाठी मी हा एक बोल घेतलेला आहे छोटा, आणि याच्यामध्ये आपण ह्या बटाट्याच्या ज्या फोडी आहेत या आपण काढून घेणार आहोत. बटाट्याच्या भुजण्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की लाल मिरची ही पिकलेली मिरची भिजत घालायची, लसूण, जिरं आणि मीठ. तर ही चटणी असते, ही चटणी मी अशी दळून घेतलेली आहे. यामध्ये एक काश्मीरी रेड चिली, एक आपली तिखट चिली, जिरं, लसूण असं मी दळून घेतलेलं आहे. तर हे ज्या भुजण्यावर ही आपल्याला चटणी फक्त वरती टाकायची असते आणि भुजण्यामध्ये दही टाकतात, तर म्हणून मी आता हे दही या बटाट्यामध्ये घातलं आहे. हे दही इथे घातलं आहे आपलं आणि यामध्ये मीठ घालायचं आहे. हे मीठ मी घालते. हे मीठ घातलं आहे आणि भुजण्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर ती फोडणी आपल्याला तेलाची द्यायची असते भुजण्याची. तर हे आता कुकर झालेला आहे आणि मी इकडल्या शेगडीवर भुजण्याची फोडणी करून घेत आहे. आपलं हे रसम चांगलं असं आणि आता याचं सिम गॅस करून याला उकळवायचं आहे. आता भुजण्यासाठी मी इकडे हे पात्र ठेवलेलं आहे माझं तडका पॅन. यामध्ये मी थोडं तेल घालून घेणार आहे. तेल तापलं की मोहरी, हिंग, हळद आणि आता याच्यावरच आपला भात झालेला आहे. याच्यावरच मी चटणी टाकून घेतलेली आहे आणि इथे माझी हे तापलं आहे तेल, म्हणून मी त्यामध्ये मोहरी टाकते आहे. आता ही मोहरी चांगली तडतडली आहे, मोहरी आणि हिंग टाकलेला आहे आणि आता यामध्ये मी थोडी हळद टाकते आहे. आणि आता या भुजण्यावर जिथे चटणी टाकली होती तिथे आपण ही फोडणी ओतून देणार आहोत. ही फोडणी ओतल्यानंतर या भुजण्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट घातलं जातं, तर ते दाण्याचं कूट आता मी घालते. अगदी थोडंच कूट घालतात, जास्त काही घालत नाही. आता हे भुजणं आपण छानपैकी हलवून घेऊया.
आपलं सुरेख असं बटाट्याचं भुजणं तयार झालेलं आहे. हे मसाले भाताबरोबर खायला खूप छान लागतं. तर आता आपलं सगळ्याच रेसिपी तयार झाल्या. तिन्ही रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या. हा बटाटा उकडवून घेतलेला होता आणि मगच मी त्याच्या फोडी केल्या होत्या. आता या भुजण्यावर आपल्याला थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर मी घालते थोडी. भुजणं खूप खमंग भुजणं आपलं तयार झालेलं आहे. इकडे बाजूला ठेवते आणि हा रसम बघा किती छान उकळलाय. अप्रतिम चवीचा या रसमचा सगळा वास साऱ्या घरभर सुटलाय. पुन्हा एकदा या रसमची थोडीशी चव मी पाहते. रसम चवीला फार छान झालाय, अप्रतिम दिसतंय छान आणि झालंय खूप छान. आता मला या रसममध्ये थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी टाकते आणि थोडीशी रसम पावडर आता वरून आपण घालतोय. बस, आपलं रसम पण तयार झालं. आता कुकर थंड झाला की मी तुम्हाला ही प्लेट, ही डिश सजवून दाखवणार आहे. बघा, आपली डिश तयार झाली. हा वाफाळता रसम, वाफाळता हा गरम गरम तोंडल्याचा भात आणि हे बटाट्याचं भुजणं. आता या तोंडली भातावर मी थोडंसं कोथिंबीर घालते. तोंडली भातात आपण खोबरं टाकलं होतं, तरीही सजावटीसाठी उगीच दाखवायसाठी हे थोडंसं मी खोबरं या तोंडली भातावर घालत आहे. ही तोंडली. तर बघा, ही आपली रेसिपी किती सुंदर दिसते आहे, किती सुंदर आपली रेसिपी तयार झाली. गरम गरम वाफाळतं रसम, बटाट्याचं भुजणं आणि गोवन स्टाईलचा तोंडली भात. आजचा हा पावसाळी मेनू तुम्हाला आवडला का हे मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. हा खूप सुंदर लागतो आणि वेगळ्या पद्धतीचा आहे, त्यामुळे आणखीन छान लागतो. आता मी तोंडली भात केला, तुम्ही बटाटे भात पण तसा करू शकता तुमच्या घरात जर आवडत असेल पण त्या भाताला तोंडल्यांची चव फार अप्रतिम येते. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. माझा हा व्हिडिओ पहा. हा गोवन स्टाईलचा तोंडली भात मी तुम्हाला सांगितलेला आहे. धन्यवाद.